नमस्कार. तर शेअर बाजारातल्या दोन मोठ्या कंपन्यांचे, L&T आणि कोल इंडियाचे क्यू टूचे निकाल आले आहेत आणि गोष्ट इंटरेस्टिंग आहे. एकाची जबरदस्त वाढ झालीय, तर दुसऱ्याने गुंतवणूकदारांसाठी काहीतरी वेगळं आणलंय. आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया की नेमकं काय घडलंय. चला तर मग सुरू करूया.
सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट. हे विश्लेषण फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. कोणतीही इन्व्हेस्टमेंट करण्याआधी तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या.
तर सगळ्यात मोठा प्रश्न, या क्यू टूमध्ये L&T आणि कोल इंडियाची कामगिरी नक्की कशी राहिली? कोणी बाजी मारली आणि कोणाच्या निकालात काय खास होतं? चला, एक एक करून बघूया.
सगळ्यात आधी आपण बोलूया L&T बद्दल, म्हणजे लार्सन अँड टुब्रो. खरं सांगायचं तर या तिमाहीत कंपनीने एकदम दमदार कामगिरी केली आहे. त्यांची ग्रोथ स्टोरी एकदम मजबूत दिसतीये.
बरं, L&Tच्या निकालातलं सगळ्यात मोठा हायलाईट म्हणजे त्यांचा नेट प्रॉफिट. गेल्या वर्षीच्या याच तिमाहीच्या तुलनेत त्यात तब्बल सोळा टक्क्यांची वाढ झालीय. आकडा आहे तीन हजार नऊशे सव्वीस कोटी रुपये. ही खरंच एक मोठी आणि पॉझिटिव्ह वाढ आहे.
पण थांबा, प्रॉफिटपेक्षाही एक जबरदस्त गोष्ट आहे आणि ती म्हणजे कंपनीला मिळालेल्या नवीन ऑर्डर्स. यात चक्क पंचेचाळीस टक्क्यांची, होय, पंचेचाळीस टक्के, प्रचंड मोठी वाढ झाली आहे. विचार करा, एका तिमाहीत एक लाख पंधरा हजार कोटी रुपयांच्या ऑर्डर्स. हे कंपनीचं भविष्य किती उज्ज्वल आहे हेच दाखवतं.
आता इतर आकड्यांवर एक नजर टाकूया. कंपनीचा रेव्हेन्यू म्हणजे महसूल दहा टक्क्यांनी वाढून जवळपास अडुसष्ट हजार कोटी रुपये झाला आहे आणि जो ऑपरेटिंग प्रॉफिट असतो, म्हणजे इबिडिटा, तो सुद्धा सात टक्क्यांनी वाढला आहे. म्हणजे बघा, सगळ्याच फ्रंटवर कंपनीची कामगिरी एकदम सॉलिड राहिलीय.
आणि हाच कॉन्फिडन्स कंपनीचे C M D S N Subramanian यांच्या बोलण्यातूनही दिसतो. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ज्या सातत्याने मोठ्या ऑर्डर्स मिळत आहेत, तीच आमच्या कंपनीच्या मार्केटमधल्या लीडरशिपची खरी ओळख आहे. आणि खरंय, हे आकडे तेच तर सांगतायत. चला, आता L&T नंतर आपण वळूया कोल इंडियाकडे आणि इथे स्टोरी थोडी वेगळी आहे, थोडी ट्विस्टवाली आहे. या तिमाहीत कंपनीच्या प्रॉफिटवर चांगलाच दबाव दिसलाय. बघूया नेमकं काय झालंय.
L&Tच्या ग्रोथच्या अगदी उलटा चित्र इथे दिसतंय. कोल इंडियाचा नेट प्रॉफिट मागच्या वर्षीच्या तुलनेत तब्बल तीस टक्क्यांनी कमी झाला आहे. हो, तीस टक्क्यांनी खाली आलाय. कंपनीचा नफा चार हजार तीनशे चोपन्न कोटी रुपयांवर आलाय. ही घट नक्कीच खूप मोठी आहे.
मग प्रश्न येतो की हा प्रॉफिट इतका का घसरला? यामागे दोन मुख्य कारण आहेत. एक, कंपनीची कमाई म्हणजे रेव्हेन्यू साधारण तीन पॉईंट दोन टक्क्यांनी कमी झाला आणि दुसरं, त्याचवेळी कंपनीचा एकूण खर्च मात्र सात पॉईंट सात टक्क्यांनी वाढला. म्हणजे बघा, साधं गणित आहे, कमाई कमी झाली आणि खर्च वाढला, याचा सरळ परिणाम प्रॉफिटवर झाला.
आता जरी प्रॉफिटचे आकडे थोडे निराशाजनक वाटत असले, तरी कोल इंडियाने शेअरहोल्डरसाठी एक चांगली बातमी आणली आहे आणि ती म्हणजे कंपनीने डिव्हिडंड जाहीर केला आहे.
तर हा डिव्हिडंड आहे तरी काय, समजून घेऊ. कंपनी प्रत्येक शेअरमागे दहा रुपये पंचवीस पैसे देणार आहे. आता हे कोणाला मिळणार? तर ज्यांच्याकडे चार नोव्हेंबरला म्हणजे रेकॉर्ड डेटच्या दिवशी हे शेअर्स असतील, त्यांना हा डिव्हिडंड मिळेल आणि ही रक्कम अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल.
ओके, तर आत्तापर्यंत आपण दोन्ही कंपन्यांबद्दल वेगवेगळं ऐकलं. चला, आता एकाच फ्रेममध्ये दोन्ही कंपन्यांची कामगिरी साईड बाय साईड बघूया, म्हणजे पिक्चर एकदम क्लिअर होईल.
हे बघा, या टेबलमध्ये दोन्ही कंपन्यांमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. एल अँड टीचा नेट प्रॉफिट सोळा टक्क्याने वाढलाय, तर कोल इंडियाचा तीस टक्क्यांनी कमी झालाय. रेव्हेन्यूच्या बाबतीतही L अँड टी पुढे आहे, त्यांची कमाई वाढली, कोल इंडियाची थोडी कमी झाली. पण दोन्ही कंपन्यांची एक एक खास गोष्ट आहे. एल अँड टीसाठी ती आहे पंचेचाळीस टक्क्यांची ऑर्डर ग्रोथ आणि कोल इंडियासाठी ती आहे दहा रुपये पंचवीस पैशांचा डिव्हिडंड.
मग या दोन्ही निकालांमधून आपण काय समजायचं? एका बाजूला ग्रोथची एक दमदार कहाणी आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रॉफिट कमी होऊन सुद्धा गुंतवणूकदारांना थेट परतावा देण्याचा प्रयत्न आहे.
आणि यामुळेच एक खूप महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. एक इन्व्हेस्टर म्हणून काय जास्त महत्त्वाचं आहे? एका कंपनीची भविष्यातली दमदार वाढ की दुसऱ्या कंपनीकडून मिळणारा एक मोठा खात्रीशीर डिव्हिडंड? यावर विचार करायला हरकत नाही.